पडला धावा.
अरे, अरे.
अरे पिंपरी गावात पडला धावा आणि खिरवडी मध्ये धावा धावा. अरे चितगाव करत भैरवाची सेवा, गावाची
वेस पावा.
बघा. अरे पिंपरी गावामध्ये पडला धावा न खिरवडी मध्ये धावा धावा. चितगाव करत भैरवाची सेवा आणि आडगावाची
वेस पावा.
आणि आडगावाची वेस पावा. तेथून गाडीला हात द्यावा न पंचवटीला
निघून यावा.
अरे तेथून गाडीला हात द्यावा ना, तेथून गाडीला हात द्यावा आणि पंचवटीला
निघून यावा.
मोठ्या पुलावर उभा राहावा आणि खालून गंगूबाई
घेती धावा.
अरे मोठ्या पुलावर उतरू घ्यावा, खालून गंगूबाई
घेती धावा.
आणि रामकुंडाची आंघोळ करावा. अरे रामकुंडाची आंघोळ करावा ना कपिलेश्वराचं
दर्शन घ्यावा.
आणि नारू शंकराचा घंटा पावा.
जाधवबाई.
हो.
पंचवटीला निघून यावा. आपल्या पंचवटीमध्ये लांबून लांबून भक्त मंडळी त्या रामकुंडाची आंघोळ करायला येतात.
बर. खरंय.
रामकुंडासारखं पवित्र स्थान नाही.
नाही.
चंद्रभागेसारखं पवित्र स्थान
वारे वा.
नाही.
हो, कुशावर्तासारखं पवित्र स्थान
स्थान नाही.
पण ज्याला कळत त्यालाच कळत.
त्यालाच कळत.
आपलं कसं आहे, ज्याच्या जवळ गंगा त्याच्या गुडघ्याला सांगा.
हो.
वारे वा.
चालले घरी.
चालले घरी.
आग रामकुंडाची आंघोळ करावा आणि कपिलेश्वराचं
दर्शन घ्यावा.
आवनारू शंकराचा घंटा पावा.
अरे अरे.
आग नारू शंकराचा घंटा पावा आणि सीतामाईच्या ग मठात जावा.
पावा.
आग सीतामाईच्या मठात जावा आणि राम लक्ष्मण गेले होत्या कपटी रावण
नव्हते घरी. मिरगा शिकारी. आला दारे.
आग राम लक्ष्मण नव्हत्या घरी. ए जाधव ताई.
ओहो.
ते ग गेले होते ग
मिरगा शिकारी.
आणि कपटी रावण आला दारी. मी रावण पाहिला का रावण? तुम्ही रावण पाहिला का? पहिल्या रावणाला 10 तोंड होती.
वारे वा.
पण ते चांगले होते. याच एकच आहे पण पाना, जशी कंपनीत आग लागली.
ए पावरस मध्ये कामाला जात ते कोळशाच्या.
आग राम लक्ष्मण नव्हत्या घरी, बाई गेले होते ग मिरगाची करीन कपटी रावण आला दारी.
आग कपटी रावणाला दारी ग, म्हणत भिक्षावड मला
सीता सुंदरी.
आणि राम लक्ष्मण नव्हते घरी ना हो राम हरी, गेले होते मिर्ग शिकारी आणि कपटी रावण आला दारी.
ओहो,
पुढं
म्हणून पुढं वय रावणा जरा.
रावण म्हणतो मला भिक्षा पाहिजे आणि सीता म्हणती मला रेषेच्या बाहेर आज्ञा नाही.
हा नाही भीतीकडे थांबावा.
रावण म्हणतो मला भिक्षा पाहिजे, सीता म्हणती मला रेषेच्या बाहेर आज्ञा नाही.
ओहो, बर.
आग कपटी रावण आला दारी, म्हणत भिक्षा वाढ मला सीता सुंदरी बाई.
सीता सुंदरी.
मग त्या सीताबाईनं रावणाला भिक्षा वाढली आणि भिक्षा वाढल्याच्या नंतर सीतासारखी पवित्र बाई नाही. तिनं कधी साधू संताला उपाशी जाऊ दिलं नाही.
वा रे वा.
पण रावण रावण कपटी भावनाने आला.
ओहो,
रावण म्हणत मला भिक्षा पाहिजे, सीता म्हणते मला ऋषीच्या बाहेर आज्ञा नाही.
आज्ञा नाही.
मग त्या सीताबाईने भिक्षा वाढली आणि रावणाने ती सीता उचलली महाराज.
बर.
आग सीता उचलली खांद्यावरी, त्यांनी नेऊन टाकली रथावरी. आग सीता उचलली खांद्यावरी, त्यांनी नेऊन टाकली रथावरी ना.
रथवरी. आहा.
आगा नेऊन टाकेली रथावरी, मग मोठ्या पखाचा जटाई भारी.
गरुडा भारी हाय.
त्या रावणाने सीता नेत असतानी
बर.
हाय.
त्यांना कोण आडवा झाला तात्या? जटायू पक्षी तो रावणाला आडवा झाला
हाय.
आणि रावणाला आडवा होत असतानी अरे जटायू नावाचा पक्षी भारी,
ओहो,
भारी
तो खून सांगतो पंखावरी.
पखावरी
हा जटायू नावाचा पक्षी भारी आग खून सांगत.
भारी सांगतो पखावरी.
त्या रावणाने विचारलं, तुझं मरण कशामध्ये आहे?
मग
पक्षाने सांगितलं, माझं मरण पंखामध्ये ग टिळे बाई.
इमानदार पक्षी होता.
टिळे ताई, त्या पक्षाने सांगितलं माझं मरण पंखामध्ये.
पंखामध्ये.
म्हणून त्या रावणाने त्या पक्षाचे पंख छाटून टाकले.
वा रे वा.
ज्या टायमाला रावणाने पक्षाचे पंख छाटले त्याप्रमाणे जाधव दादा आपण सुद्धा ह्या पक्षाचे पंख छाटून टाकणार. ज्याप्रमाणे रावणाने त्या पक्षाचे पंख छाटले त्याप्रमाणे आपण सुद्धा याचे पंख छाटून टाकणार.
ओहो, वा रे वा.
हा रात्रीपासून लय टुन्नुक टुन्नुक उड्या मारितो.
लय उड्या मारतोय. बरोबर.
जय श्रीराम.
जय श्रीराम. अजून एका हातात जीव आहे संपला.
अरे गरुड पडला धरणीवरी,
वरी
आग गरुड पडला धरणीवरी, मग अंजनी जागा मारवत.
नीता मारुती भारी हाय.
आग अंजनीचा ग मारुती बारी हो ओरा भारी.
होती भारी.
अंजनीचा ग मारुती बारी ना. अरे त्याने तिथून घेतली भरारी, त्यांनी तिथून घेतली भरारी, शोध लावी तो सीता सुंदरी.
शोधलावी तो सीता सुंदरी.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
श्रीराम. बघा अंजनीचा ग मारुती बारी, त्यांनी तिथून घेतली भरारी आणि शोध लाविला
घेतली भरारी सीता सुंदरी. हा
आणि अंजनीचा ग मारुती बारी, शोध लावी तो सीता सुंदरी
सीता सुंदरी. हा
आणि शोध लावी तो सीता सुंदरी.
सुंदरी
टाक्यात गावला गडबारी शिवरात्रीला यात्रा भरी.
भारी त्रीला यात्रा भरी.
टाक्यात गावला गडबारी आणि शिवरात्रीला
शिवरात्रीला यात्रा भरी.
आग शिवरात्रीला ग यात्रा भरी ना. आग त्रितामध्ये ग त्रित भारी.
तीर्थ भारी.
टाक्यात गावचा गडबारी शिवरात्रीला यात्रा भरी आणि त्रिथामध्ये ग त्रित भारी. आग दिल कर्या नग दिली आरोळी आनंदात गेला तो ब्रह्मा तिरी.
आगा दिल कार्या डागा दिल्या रोली ग आणि नाद गेला ब्रह्मातिरी. आणि तुमची आमची कवी अरे किती ग निवडू डफावरी त्या अशा शिवरायनादी.
वादी रे रमरायारी बोले बोले रे रमरायारी धीर रामा धीर रामा धीर धीर धीर.
अरे किती ग निवडू डफावरी त्या अशा शिवरायनादी.
वादी रे रमरायारी रे भले भले रे रमरायारी धीर रामा धीर रामा धीर धीर धीर.